पण अन्याय अन्यायाविरुद्ध जागृत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात वर्धा जिल्हाध्यक्ष पदाच्या नाराजी वर्धेच्या जिल्हाध्यक्षपदी अतुल वांदिले यांची नियुक्ती केल्यानं माजी आमदार सुरेश देशमुख यांचे गट नाराज सुरेश देशमुख यांच्याकडून समीर देशमुख यांना जिल्हाध्यक्ष करण्याची होती मागणी विधानसभेत सुद्धा पक्षानं उमेदवारी दिली नाही आता जिल्हाध्यक्ष पदही नाहीये यामुळे आम्ही नाराज असल्याची सुरेश देशमुख यांची माहिती दिवाळीनंतर कार्यकर्त्यांशी चर्चा करून पक्षात राहायचं की नाहीये याबाबत निर्णय घेणार पक्ष ऐकत नाहीये त्यामुळे पक्ष सोडण्याचा निर्णय चर्चा करून घेणार असल्याचंही देशमुख यांची माहिती जिल्हाध्यक्ष निवडताना पक्षांकडून विचारणा करण्यात आमचं ऐकण्यात आलेलं नाहीये कार्यकर्ते नाराज असल्याचाही देशमुखांचा दावा विधानसभा निवडणुकीत सुरेश देशमुख गटाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या विरोधात काम केल्याचीही आहे चर्चा देवळी विधानसभा मतदारसंघात काँग्रेसच्या उमेदवाराला पराभूत करण्यासाठी देशमुख गटाच्या कार्यकर्त्यांनी केला होता प्रचार याबाबत जिल्ह्यातील नेत्यांनीही केली होती शरद पवार यांच्याकडे देशमुख गटाची तक्रार पक्षाचा उद्देश हा होता की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये गेल्या अनेक वर्षापासून यावेळेला ज्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षानं या विशेषतः हो। या जिल्हा काँग्रेस अध्यक्षाच्या बाबतीमध्ये जो निर्णय घेतला तो निर्णय काही आम्हाला काही घोषला नाही मान्य झाला नाही आणि म्हणून त्याचा ती नाराजी व्यक्त करण्याकरता मी मी या पक्षात आयोजित केली नाही पहिल्यांदा प्रोसेस तसं ते त्याचं ठरल्यासारखंच असते पण ते विचारतात अध्यक्ष करायचं काय करायचं वगैरे वगैरे त्यांनी विचारलं आम्हाला पण तसं काही त्याच्यात वाटलं नाही की बाबा काही आम्ही विचारल्यानंतर आम्ही ते त्यांना सांगितलं असं करा तसं करा पण ते आमचं ऐकतील बा असं वाटलं नाही आम्हाला त्या पद्धतीनं त्यांनी ऐकलं नाही आणि अतुल गांधीने म्हणून मागे पराभूत उमेदवार आहे हे मराठा प्रकारसंघातला त्यालाच अध्यक्ष केलं आणि तो निर्णय आम्हाला काही मुखलाने आम्ही ची समीर देशमुख यांचं नाव अध्यक्षपदासाठी गेलो होतो विधानसभेच्या वेळेलाच मी आम्ही उमेदवारी मागितली ती त्यावेळेला दिली नाही यावेळेला तरी काहीतरी विचार करतील असं आम्हाला वाटत को होतं पण तो विचार केला नाही आणि म्हणून ती नाराजी व्यक्त करण्याकरताच आम्ही आज पत्रकार परिषदेचं आयोजन केलं आहे आणि सगळं कार्यकर्त्यांची एक सभा या दिवाळीनंतर सगळ्या कार्यकर्त्यांशी चर्चा करून पुढे या पक्षात राहायचं की नाही राहायचं असा पण निर्णय आम्ही कार्यकर्त्यांची चर्चा घेणार असल्याचं सांगतो नाही विचारलं आम्हाला ना पण आम्ही जे सांगितलं ते त्यांनी त्याचं काही तेवढं गांभीर्यानं विचार केला प्रदेशाध्यक्ष शिंदेचा फोन आला होता त्यांना कळवलं आणि बाकी लोकांना कळवण्यासारखं काही नाही त्यांना माहित आहे सगळं सगळ्या ज्या कार्यकर्त्याच्या बरोबर आपण एक तो राजकारणात रागवू काय सगळं दिवाळी नंतर बोलाव बोलावू त्याच्याशी चर्चा करू आणि काय करायचं काय नाही कार्यकर्त्याची तो निर्णय पुढे घेऊ सध्या तरी तो विचार कोणत्या पक्षात जायचा विचार नाही आहे पहिले हा निर्णय होत आहे पक्ष सोडण्याचा काय होतो का नाही पाहू नंतर मग चल होते काय येईल शंभर टक्के नारायण तसं म्हणजे हे नाही आमचं म्हणणं होतं की बा समीर देशमुखांना तुम्ही विधानसभेची तिकीट उमेदवारी नाही दिली लोक स... विधानसभेत नाही दिली आणि जिल्हाध्यक्षपदी नाही देऊन जा आम्ही आमचे कार्यकर्ते कसे सांभाळायचे कसं लोकांना जवळ ठेवायचं आता विधानसभेच्या वेळेला झालं आणि आता नवीन अध्यक्षाच्या सभेच्या वेळेला झाला